नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन यशवंतनगर भागात असणाऱ्या महाराजा पार्क म्हणजे बालाजी मंदिर आहे त्याच्या बॅक साईडला आहे. ही एक सोसायटी आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपण पाहू शकता की एक अतिशय सुंदर असा घरगुती गणपती आहे आणि त्या ठिकाणी एक देखावा केलेला आहे. नक्की कोणता देखावा आहे आणि कोणी तयार केला आहे आणि संकल्पना नक्की काय याची माहिती आपण लवकर त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
अं, प्रथमतः आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ धारके. मी यावर्षी गणपती सजावटीसाठी पुसेगाव हिंदकेसरी मैदान, जे सातारचं सगळ्यात मोठं, भारतातलं सगळ्यात मानाचं मैदान, त्याचा एक देखावा सादर करण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी आपण सगळं केलेलं आहे.
बरं, आता ह्या ठिकाणी मला एक नाव दिसतंय, माहिर पाटील ग्रुप खिंडवाडी आयोजित भव्य हिंदकेसरी बैलगाडा स्पर्धा. तर हे नक्की अ, कोणत्या भागात आहे, कोणता जिल्हा आहे, कोणता तालुका आहे, काय सांगाल?
हे माहेर पाटील ग्रुप खिंडवाडी हे सातारा जिल्ह्यातली सातारा तालुक्यातील खिंडवाडी म्हणून एक गाव आहे.
बरं.
तिथे ही माहेर पाटील माझ्या मामाची बैल आहेत. मग त्यांचा एक आवड म्हणून त्यांचं नाव टाकून त्यांच्याद्वारे आपण आयोजित केलं असं एक हे निर्माण केलेलं आहे की पूर्ण असं मैदान आपण त्यांच्या थ्रू आयोजित केलेले आहे.
बरं. बरं, त्या ठिकाणी काही मला बैलं दिसतात ते म्हणजे जे अक्षर म्हणजे अ, धावताना दिसतात ते किंवा शर्यत आहे. तर अ, नक्की ही बैलं सर्वात प्रथम सांगा, ही बैलं तुम्ही कुठून आणली? अतिशय छान आणि सुंदर केलेली आहेत.
तसं बघायचं म्हणलं तर ही बैल खूप शोधली आम्ही, कुठे मिळत नव्हती, कारण त्यांचे पुढचे पाय असे हवेत आहेत.
हं.
साधी आपली नॉर्मल बैलं मिळतात, पण ही बैलं मिळत नव्हती.
हं.
पण आपण तळेगावात आपल्या गावा भागात दरेकर म्हणून आहेत, त्यांच्याकडून ही बैलं बनवून घेतली, त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिली बैलं.
हं.
ती ती बैलं मिळणं खूप मोठं हे होतं, पण ती मिळाल्यामुळं आपल्या त्या खोल्यात करता शोभा आली.
बरं. बरं, या ठिकाणी तुम्ही शे- अ, शेतातली मातीसुद्धा अक्षरशः टाकली आणि एक अशी लाईन केलेली की जेणेकरून त्या बैल गाडी अ, व्यवस्थित पळाव्यात. आणि या ठिकाणी एक मथुर बकासूर नावाचे एक ए वन जोडी असे लिहिलेलं आहे. नक्की काय याच्याबाबत सांगाल?
मथुर आणि बकासूर हे अख्ख्या महाराष्ट्रात म्हणण्यापेक्षा अख्ख्या भारतातली सगळ्यात मोठी गाजलेली जोडी. बकासूर याला तर देवच म्हणतात, कारण तो एवढा वेग आहे त्याला की त्याला आत्तापर्यंत कोणी मागे टाकू शकलं नाही. आणि मथुर हे राहुलभाई पाटील मुंबईचे, त्यांचं खूप मोठी जोडी, आदत आदत मैदान असू दे किंवा बिनजोडमधला बिनजोडचा बादशाह म्हणतात त्याला, खूप मोठा आणि खूप फेमस बैल आहे ते, त्यामुळे त्यांचा आपण एक बॅनर लावलेला आहे इथं.
बरं. बरं, एक दुसरा बॅनर दिसतोय मला, बलमा हिंदकेसरी राजधानी सातारा एक्सप्रेस.
हे आपल्या सातारा साईडचा गोडोली भागातील बलमा म्हणून बैल आहे, तो पण खूप मोठा बैल आहे, हिंदकेसरी झालेला बैल आहे, पुसेगाव मैदानातच हिंदकेसरी झालेला बैल आहे, त्यामुळे त्याचा एक आपण इथं फोटो लावलेला आहे.
बरं. बरं. बरं, तर या ठिकाणी काही मला एक मन्याबाई म्हणून तिथं आपण अ, अपराजित योद्धा म्हणून केलेलं आहे. तर आपण जवळ जाऊन थोडंसं पाहूया. तर अ, नक्की याच्याबद्दल काय सांगाल आपण?
खरं तर मन्या हा बैल आपल्या घाट शर्यतीतला सप्त हिंदकेसरी खूप मोठा बैल आहे. आता थोड्या दिवसापूर्वी तो वारलेला असल्यामुळे आपण त्याला एक आदरांजली म्हणून त्याच्यासाठी आपण एक हे मैदानाचं आयोजन केलेलं आहे की एवढा मोठा बैलाला एक आदरांजली द्यायला पाहिजे म्हणून एकदम त्याला पण देव मानतात लोक. एवढा मोठे सप्त हिंदकेसरी झालेला आहे, भरपूर त्यांनी बक्षिसं मिळवून दिलेली आहेत. त्यामुळे एक मला तो खूप बैल आवडायचा, मग त्याच्या एक ह्याच्यासाठी आपण त्याला आदरांजली म्हणून त्या बैलाची इथे एक प्रतिमा लावलेली.
बरं, आता या ठिकाणी मला काही अ, गजानन जनरल स्टोअर्स म्हणून आपण एक अ, दुकान टा लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की आता गजानन जनरल स्टोअर्स म्हणजे नक्की कसं नाव दिलं गेलं आहे, काय सांगाल आपण?
तर हे कसं आहे, मैदानाच्या बाजूला काही खायला प्यायला वगैरे चहाला वगैरे दुकान असतात त्या टाईपमध्ये आपण केलेले आहे. आणि ते गजानन नाव म्हणसाल तर ते एक गणपती बाप्पाचं नाव त्याप्रमाणे पण ते एक गजानन नाव ठेवले आणि दुसरं ठेवले श्री, ते पण एक गणपती बाप्पाचं नाव आहे, त्यामुळे त्या दोन प्रमाणे ते दोन नावं ठेवलेली आहेत आपण.
बरं, तर मला हे सांगा, ह्याची संकल्पना नक्की कशी आहे, म्हणजे आपण अ, किती वर्ष आहे आपल्या देखाव्याचं आणि काय सांगाल?
देखाव्याचं खरं ते पहिलंच वर्ष आहे, पण एक डोक्यात होतं की ते पुसेगाव हिंदकेसरी मा भारतातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात मानाचं मैदान आहे, तर त्याची एक आवड होती बैलगाडी शर्यतीची, त्यामुळे त्याचा एक थोडासा देखावा करायचा प्रयत्न केलेला आहे. मग ते बघून बघूनच हा एक देखावा तयार केलेला आहे.
बरं, तर या ठिकाणी अतिशय बारकावेसुद्धा आपण मांडलेले आहेत, म्हणजे जसं नंबरसुद्धा दिलेले एक दोन तीन चार असं पण दिलं आणि काही अ, बाकी हे जे ल- म्हणजे अ, बैलगाडी चालवणारे जे चालक आहेत त्या मूर्ती आपण कुठून आणल्यात?
बैलगाडी चालक हे पण भरपूर शोधले मी, पण शेवटी सातारा जिल्ह्यात आदर्की तालुक्यामध्ये राजकमल आर्ट म्हणून एक दुकान आहे, त्यांनी आपल्याला हे सगळे चालक बनवून दिलेले आहेत, त्यांच्या थ्रू आपण ते बनवून घेतलेले आहेत.
बरं.
त्यांचं भरपूर मोठं नाव आहे, इंस्टाग्रामवर पण भरपूर फेमस आहेत ते राजकमल आर्ट म्हणून.
बरं,
त्यांनी असे हुबेहूब माणसं आपल्याला त्यांच्या थ्रू बनवून दिलेली आहेत.
हो, धन्यवाद सर. सर, मला आता या ठिकाणी काही चेक दिसतात आहे, मानाचे पंचम मानकरी एक लाख फक्त असं आणि किंवा किंवा ढाले दिसतात ते भव्य हिंद केसरी मैदान प पहिलं बक्षीस दुसरं बक्षीस, त्याच्याबद्दल आपण काय माहिती द्याल?
ते खरं तर मैदानात जो विजेता होतो, प्रथम मानकरी, द्वितीय मानकरी, तृतीय मानकरी, त्यांच्या एक बक्षीस स्वरूपात ते आपण एक ठेवायचा प्रयत्न केलेला आहे.
हं.
त्या पहिल्या तीन ढाली झाल्या, तीन मानाचे ढाली असतात, त्यांना ते ढाली दिल्या जातात. मग बाकीचं काय जो आपल्या स्तरावरती जे देईन, म्हणजे कोण कॅश देईन, कोण रोख रक्कम देतं, कोण गाड्या देतं, त्या प्रकारे आपण एक थोडाफार प्रयत्न केलेला आहे तो.
ओके सर, आता या ठिकाणी आपण गणपती बाप्पाला अतिशय असं उंच ठिकाणी एक टेकडी किंवा डोंगर तयार करण्याचा प्रयत्न केला, नक्की कसं बनवलं हे?
खरं तर ती टेकडी आपण किल्ला जसा बनवतो तसं तिथे एक चौरंगावरती स्टूल ठेवून आजूबाजूनी दगड लावून ती एक टेकडी तयार करायचा प्रयत्न केला. म्हणजे असं वाटेल की गणपती बाप्पा एका टेकडीवर बसून आपली गण जी शर्यत चालू आहे ती बघतात ते, असं एक भास निर्माण करायचा प्रयत्न केला आपण, म्हणून ती अशी टेकडी बनवलेली आहे.
ओके सर.
बरं सर, या या ठिकाणी आपण एक थारसुद्धा बक्षीस ठेवलेली आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगा? म्हणजे असे बक्षीससुद्धा बैलगाडी शर्यतीमध्ये असतात.
हो, बैलगाडी शर्यतीमध्ये ही अशी बक्षीस दिली जातात. हे प्रथम क्रमांकाला कोण थार देतो, कोण जेसीबी देतो, कोण ट्रॅक्टर देतं, कोण टू व्हीलर देतं. तर आपण त्या ह्याच्याप्रमाणे आपण ते करायचा एक प्रयत्न केला की प्रथम क्रमांकाला थार, द्वितीय क्रमांकाला ट्रॅक्टर, तिसऱ्या क्रमांकाला जेसीबी, या पर्यायाप्रमाणे आपण ते करायचा प्रयत्न केलेला आहे.
ओके सर, धन्यवाद. सर, आणखी एक प्रश्न राहिला. आता सध्या मावळ तालुक्यामध्ये ओम्या नावाचा जो बैल आहे तो अतिशय सुप्रसिद्ध आहे. अनेक ठिकाणी त्यांनी मैदानसुद्धा गाजवले, त्याचंसुद्धा आपण या ठिकाणी एक चित्र लावलेलं आहे अतिशय छान असं. तर ओम्याबाबत काय नक्की माहिती आहे, काय सांगाल आपण?
घाट शर्यतीतील ओम्या बैल पण खूप मोठा बैल आहे. मी त्याचा पण खूप मोठा फॅन आहे. म्हणून ओम्या आणि मन्या हे दोन असे बैल होते जे यांचा रेकॉर्ड आत्तापर्यंत कोण तोडू शकलं नाही. दरवेळेस गेले की ते नंबरात असायचे.
बरं
त्यामुळे आपण एक आवडता बैल असल्यामुळं त्या दोन बैलांची आपण तिथे प्रतिमा लावली आहे आणि मावळातला बैल असल्यामुळे त्याची खास करून आपण इथं एक प्रतिमा लावलेली आहे.
बरं. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी अनिता धारके, महाराजा पार्क यशवंतनगर येथे राहते.
बरं, आता या ठिकाणी जो देखावा केला आहे आपण, काय याच्याबद्दल माहिती द्याल?
गेली हे तर हिंदकेसरीचं मैदान दाखवलेलं आहे आपण. याची पूर्णपणे संकल्पना माझा मुलगा सिद्धार्थ धारके याची आहे. त्याचे बाबा गेले पाच वर्ष आमच्यात नाही आहेत, तर त्यांना हे सगळं करायला खूप आवडलं असतं आणि आवडायचं, ते नेहमी उत्साहात असायचे, पण आज ते आमच्यात नाही आहेत. ते त्यांची इच्छा म्हणून आम्ही काहीतरी मोठं करण्याचा पहिलाच प्रयत्न केलेला आहे.
बरं, ठीक आहे. खूपच छान केलेलं आहे, म्हणजे सर्वांना आवडणारं असंच आहे, कारण ही संकल्पनाच खूप छान आहे.
आणि हे जे आपण छकडे जे दिसत आहेत आपल्याला, हे छकडे सुद्धा हँडमेड आहेत की जे पेपर यूज करून, रद्दीचा पेपर यूज करून आपण ते छकडे बनवलेले आहेत. जे की चाकं आहेत त्याची, ती सेलोटेपच्या रिंग पासून बनवली आहेत.
बरं बरं अच्छा,
बैलांच्या गळ्यामधले जे घुंगराचे चाळ आहेत ते सुद्धा आपण हँडमेडच केलेले आहेत.
बरं.
त्यांना म्होरक्या बांधलेले दिसत आहेत, त्या सुद्धा प्रॉपर आपण घरीच करून प्रयत्न केलेला आहे करण्याचा, सेम टू सेम.
म्हणजे फक्त एक बैलगाडी चालक आणि दोन बैल तुम्ही विकत आणि बाकी सगळं घरी बनवलेलं आहे.
बस एवढंच, टोटली सगळं आपलं हँडमेड आहे. आणि शक्यतो इको फ्रेंडली, निसर्गाला अनुसरून असं काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
ओके, धन्यवाद.
Thank you. आणि मावळ मावळ न्यूज यांनी सॉरी तळेगाव हां तळेगाव टाईम्स न्यूज यांनी आमच्या घरी येऊन छान आम्हाला आमच्या देखाव्याला जो रिस्पॉन्स दिला आणि आमची दखल घेतली, त्याबद्दल मी तळेगाव टाईम्स न्यूजचे आभार मानते.
धन्यवाद.
Thank you.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार सर, मी मी समिधा जोशी यांची शेजारी आहे आणि यांच्या आम्ही एकत्र मिळून सगळे असा एकत्र उत्सव आनंद व्यक्त करत असतो.
बर
सगळे सणवार आरत्यांना पण आम्ही सगळे एकत्र असतो.
बर
हा जो त्यांनी देखावा केला आहे याच्यासाठी पण आम्ही खूप खुश आहोत की आज तुम्ही त्यांची दखल घेतली आहे. त्यांच्या कष्टाचं चीज झालं आहे आज आणि खूप आनंद आहे त्या गोष्टीचा. आणि आमचा पण थोडाफार खारीचा वाटा यांच्या देखाव्यासाठी लागलेला आहे.
नाही बरोबर, शेजार धर्म म्हणलं तुम्ही त्यांना मदत करायला हवी आणि असे देखावे.
हो हो आणि आमच्याकडे खरंच खूप म्हणजे एकत्रपणा, म्हणजे पुढच्या पिढीला चांगले संस्कार देतो आम्ही याच्यातनं की एकत्र येऊन कसे उत्सव साजरा करायचा, हेवा देवा न ठेवता एकमेकांना धरून पुढे चालायचं, हे आम्ही आमच्या पुढच्या पिढीला शिकवतोय.
नक्कीच, धन्यवाद.